आता जे आपण शेतकऱ्यांना प्रोडक्ट्स वगैरे देतोय त्याच्यामुळं बाहेरून शेतकरी येत आहेत, त्याच्यामुळे आपलं कस्टमर वाढत चाललं, कस्टमर वाढत चालले, परिणामी व्यवसाय वाढत चालला, व्यवसाय वाढत चालले, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक वाढत चालली. त्यामुळं जे शेतकऱ्यात सगळ्यात व्यवसाय वाढत चालला, कस्टमर वाढत चालला, त्यापेक्षा शेतकऱ्यांचा विश्वास वाढत चालला आणि शेतकऱ्याचं समाधान वाढत चाललं, शेतकऱ्याचं उत्पादन भेटत चाललंय, त्याचा जास्त आनंद वाटतो.
आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्याच्यामुळे ताहराबाद, गाडकवाडी, बेलकरवाडी, दरडगाव, म्हैसगाव, चिंचाळे आणि अशा आजूबाजूच्या अनेक गावांमधील शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला आहे, ज्यांच्यामुळे शेतकरी शेतीत नव्याने बदल घडवत आहेत.
माझं नाव अमोल पोपट झावरे, मुक्काम पोस्ट ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर आपले दुकान टाकून आता पाच वर्ष पूर्ण होत आलेत. आता व्यवसाय रिझल्टमुळं आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या विश्वासामुळं चांगल्या प्रकारे व्यवस्थित चालू आहे. आजूबाजूचे सगळे शेतकरी आपल्याकडे येतात. गावं भरपूर जोडले गेले, जे आपल्या गावच्या शेजारच्या आसपासचे जेवढे गावं आहेत, समजा पाच सात गावं तेवढे आपल्याला जोडले गेले. समजा दरडगाव आहे, म्हैसगाव आहे, आणखीन बेलकरवाडी, गाडकवाडी, वरशिंद, वाबळेवाडी, चिंचाळे, गडदे आखाडा, वडनेर, इथं सगळं भेटतं. त्याच्यामुळे मग काही बाहेर जाण्याचं काही नाही. आणि एक गावातील असल्यामुळं एक विश्वास असतो लोकांचा. शेतकरी विश्वास ठेवतात, कारण शेत चार पाच वर्षापासून शेतकऱ्याचे प्लॉट आपल्याकडे असतात. शेतकरी विचारतात हे असं झाले, आज काय करायचंय, त्या पद्धतीने आपण औषध देतो त्यांना, त्या पद्धतीने रिझल्ट भेटतो, म्हणून ते आपल्यावर विश्वास ठेवतात आणि त्या पद्धतीनंच येतात. शेतकऱ्याचा विश्वास कमवायचा म्हणजे रिझल्टच द्यावा लागतात. आणि शेतकऱ्यांना माहिती आहे की हा आपल्याला काही चुकीचं देणार नाही किंवा उगाचच द्यायचं म्हणून देणार नाही, जे लागत योग्य आहे तेच देतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याला बी रिझल्ट पडतोय, म्हणून दिवसेंदिवस कस्टमर आणखीन वाढत चालले.
आज शेती करत असताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना खात्रीशीर बियाणे मिळत नाही. कित्येक शेतकऱ्यांची फसवणूक होते, त्यामुळे पिकाला केलेला खर्च आणि मेहनत वाया जाते. परंतु या शेतकऱ्यांना पंचशीलने नवा विश्वास दिला आहे. आज या भागातील प्रत्येक शेतकऱ्याच्या ओठी पंचशीलचे नाव आहे.
पंचशीलची आम्ही रविभाऊंची आमची भेट झाली, ते प्रोडक्टबद्दल आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मग चार ठिकाणी प्रोडक्टबद्दल माहिती घेतली. त्याच्यानंतर मग प्रोडक्ट ठेवले, त्याचे रिझल्ट व्यवस्थित आले, शेतकऱ्यांची पसंती वाढली. जेमतेम कांदा रोगाला पीळ रोग सुरुवातीला नव्हता, एवढ्या एक दोन चार वर्षातच आला तो. आणि तो रोग आल्यानंतर सिकोरा झेड प्लस त्यावेळेस चांगलं काम केलं त्यांनी. मग तेव्हापासून ते नावाजलं शेतकऱ्यांमध्ये आणि मग शेतकऱ्यांची मागणी वाढली त्या प्रोडक्टबद्दल. लांबून लांबून लोक विचारायला आले, भाऊ हे औषध कुठून आणलं होतं, या या ठिकाणून आणलं होतं, पीळ कंट्रोल झाला त्यांनी. मग त्या पद्धतीने मग ते आमचं आणखीन पंचशीलचं आमचं म्हणजे सुरुवातीपासूनच संबंध आला असं. तो शेतकऱ्यांकडे आमच्याकडे तो ब्रँड बांधलाय. शेतकरी नाव पंचशील म्हणलं का घेतात, त्यांना माहिती आहे प्रोडक्ट चांगले आहेत. समजा एखादा नवीन प्रोडक्ट आलाय, आपण शेतकऱ्यांना काय होतं शेवटी कंपनीच्या नावाने पण काही गोष्टी चालतात. आ, पहिली गोष्ट समजा त्यांनी सिक्युरा वापरलेलं आहे, स्पार्टन वापरलेलं आहे त्यांनी, किंवा मग सोयाबीन वापरलेलं आहे पंचशीलचा. मका आल्यानंतर शेतकऱ्याला म्हणलं ही मका आहे पंचशीलची, त्यांना माहिती कंपनीचं आपण हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, आपल्याला चांगला रिझल्ट भेटलेला आहे. त्यानुसार ते लगेच म्हणतात ठीक आहे पंचशीलची म्हणलं काय अडचण नाही, द्या मग. मग त्या पद्धतीने आता मका लॉन्च झाली, आम्ही मका भरपूर शेतकऱ्यांनी नेली, मकाचे प्लॉट पण एकदम सुंदर आले, शेतकरी पण खुश आहेत.
कित्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरील हसू यातच पंचशीलचं समाधान आहे. शेतकऱ्यांचा विश्वास पंचशील. आज पंचशीलमुळे होणारा फायदा हा प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या दारापर्यंत जावा हीच पंचशीलची अपेक्षा आहे.
पंचशीलने आम्हाला स्पार्टननी सुरुवातीला ओळख दिली. स्पार्टन आम्ही कांद्यासाठी वापरलं, कांदे फुल फुगले त्यांनी, एकदम साईज वगैरे चांगले झाले. ते तिथून आमची सुरुवात झाली खरी स्पार्टनपासून. मग त्याच्यानंतर आम्ही पिवरोग आला, पिवरोग आल्यानंतर सिक्युराचा वापर केला, त्याच्यात पण चांगले रिझल्ट बसले, त्याच्यातून पण आमचं नाव झालं. मग ते बाकीचे बाहेरून लोक विचारत होते काय मारतात पाहुणे रावळे असं, मग त्या हिशोबाने लोक त्यांना सांगायचे, लोक बाहेरून औषध न्यायला येत होते. आता जे आपण शेतकऱ्यांना प्रोडक्ट्स वगैरे देतोय त्याच्यामुळे बाहेरून शेतकरी येत आहेत, त्याच्यामुळे आपलं कस्टमर वाढत चाललंय, कस्टमर वाढत चालले, परिणामी व्यवसाय वाढत चाललाय, व्यवसाय वाढत चाललाय, व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक वाढत चालली. त्यामुळं जे शेतकऱ्यात सगळ्यात व्यवसाय वाढत चालला, कस्टमर वाढत चालला, त्यापेक्षा शेतकऱ्यांचा विश्वास वाढत चालला आणि शेतकऱ्याचं समाधान वाढत चाललं, शेतकऱ्याचं उत्पादन भेटत चाललंय, त्याचा जास्त आनंद वाटतो की शेतकरी खुश आहे, शेतकऱ्याचा आपण काहीतरी, अं, देतोय आणि शेतकऱ्याचा त्याच्यापासून फायदा होऊ राहिला, या गोष्टीचा आनंद आहे. पंचशीलमुळे आपल्याला ही ओळख भेटली की, अं, मला पण शेतकऱ्यांची सेवा, थोडक्यात सेवा करण्याची संधी भेटली. आता आपण व्यवसाय तर करतोच आहे, पण त्यातून समजा शेतकरी जो राजा आहे, शेतकऱ्या राजाचं आपलं उत्पादन वाढायचा प्रयत्न करतो, त्याच्यात शेतकऱ्या राजाचं उत्पन्न वाढलं तर त्याला आपल्याला पण आनंद आहे. शेतकऱ्याला का मालाला भाव जरी भेटला त्या गोष्टीचा आपल्याला आनंद आहे. म्हणजे असं आहे विषय. काय होतं, अं, शेतकरी जितका सधन होईल, शेतकरी जितका सुखी होईल, तितकं आ-, आम्हाला पण आनंद आहे. कारण आपण पण शेतकरीच आहे, आपण पण आधी शेतीच केलेली आहे, बरेच वर्ष मी पण शेती केलेली आहे, आता व्यवसायात उतरले तरी पण शेती करतोच आहे. शेतीला काय अडचणी मला पण माहिती आहे. त्याच्यामुळे म्हणजे शेतकऱ्याचे जे, अं, आपण म्हणतो समाधान, ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते पंचशीलमुळं मिळालं, त्याचा आनंद वाटतो. बाकीच्या कृषी सेवा केंद्रांना हेच सांगू इच्छितो की त्यांनी प्रोडक्ट वापरावे, रिझल्ट बघावे, शेतकऱ्यांची, अं, प्लॉटवर जाऊन त्यांना विचारावं का हे मारलं त्याच्यानंतर फरक काय झाला, त्याच्यामुळं त्यांना कळलं की प्रोडक्टनी फरक काय होतोय, कसा रिझल्ट बसतोय आणि शेतकऱ्यांना पण एक चांगलं प्रोडक्ट तिथं उपलब्ध होईल.